लोकसभा निवडणुकीत क्रांतीची मशाल पेटवा, उन्मेषदादा पाटील. भडगावातील सभेत मविआ नेत्यांचा सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल. यंदाची लोकसभा निवडणूक ही देशातील विकासासाठी आणि दडपशाहीला चाप लावण्यासाठी आहे. या निवडणुकीत क्रांतीची मशाल पेटवून महाविकास आघाडीचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन माजी खासदार उन्मेषदादा पाटील यांनी केले. ते भडगावात आयोजित सभेत बोलत होते. या प्रसंगी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सत्ताधाऱ्यांवर कडाडून प्रहार केले. जळगाव लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांच्या प्रचारासाठी भडगावातील आझाद चौकात भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला माजी खासदार उन्मेषदादा पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा पवार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुफ्ती हारून नदवी, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी, काँग्रेस तालुकाध्यक्ष सचिन सोमवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष विकास पाटील, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख जे के पाटील, उपजिल्हा प्रमुख दीपक पाटील, शहर प्रमुख शंकर मारवाडी, माजी नगरसेविका योजनाताई पाटील, माजी सभापती रामकृष्ण पाटील, ज्येष्ठ शासक इसाक मलिक, राजू देशमुख, अभिषेक प्रदीप पवार, दीपक महाजन यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.